फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
राजर्षी शाहू विद्यामंदिरात सखी सावित्री समितीची बैठक. विटा येथील राजर्षी शाहू प्राथमिक विद्यामंदिर शाळा क्रमांक 13 येथे सखी सावित्री समितीची बैठक आणि माता पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. विटा polis स्टेशनच्या निर्भया पथकाच्या अध्यक्षा सहाय्यक polis निरीक्षक पूजा महाजन, police constable Munde, ladies police constable Sharda Kharmate, Khade madam, सामाजिक कार्यकर्ते गजानन बाबर, सखी सावित्री समितीच्या अध्यक्षा सौ प्रियंका ऐवळे, वैद्यकीय महिला तज्ज्ञ डॉक्टर अंजली भोसले, शाळा नंबर 17चे मुख्याध्यापक संगमेश्वर कस्तुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळा क्रमांक 13चे मुख्याध्यापक अश्विन कुमार वसावे यांनी स्वागत केले. सखी सावित्री समितीची रचना व कार्य, शाळेत राबवले जाणारे उपक्रम याची माहिती शैला बाबर यांनी सांगितली. सखी मुलींच्या सुरक्षेविषयी कायदे, मुलींनी घ्यावयाची काळजी याविषयी माहिती सांगून PSI Pooja Mahajan यांनी प्रबोधक मार्गदर्शन केले. महिलांच्या व मुलींच्या आरोग्याविषयी माहिती अंजली भोसले यांनी सांगितली. विद्यार्थ्यांच्या संस्कार आणि सवयी याविषयी गजानन बाबर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संयोजन रोहिणी तारळेकर, जयश्री ठोके, केशव भुसारी, नम्रता कुलकर्णी, करण भिंगारदेवे यांनी केले. सूत्रसंचालन शैला बाबर यांनी केले. रंजना वनमोरे यांनी आभार मानले.